सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर इस्लामपूर या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला आजचा सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक चार हजार आठशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक नऊ हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक पाचशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर. आवक एक हजार दोनशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक वीस हजार नऊशे एक क्विंटलची, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक अकरा हजार चारशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे इस्लामपूर. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक आठ हजार नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.